नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मी सुरेखा. तर आज आपण बनवणार आहोत soyabean chilli. त्याच्यासाठी मी सोयाबीन घेतली आहे आणि सोयाबीनमध्ये गरम पाणी टाकलं आणि असं गरम पाणी टाकून ह्या पाण्यामध्ये आता याला आपण असंच थोडं थोड्या वेळ असं राहू द्यायचं, दहा मिनटं असं झाकून ठेवून राहू द्यायचं, म्हणजे छान त्याच्यामध्ये पण पाणी हे होतं आणि नरम पण होतात ते. हे बघा, आता त्याच्यातलं पाणी पण पूर्ण पाणी शोषून घेतलं आहे. पण आता आपण हे काय करायचे, आता मी याला एका बाउलमध्ये काढून घेते. आपण जेवढं पाणी टाकलं होतं ना तेवढं पण पाणी त्याच्यामध्ये सोयाबीनना तेवढं पण पाणी ते शोषून घेतलं आहे. तर आता याचं काय करायचं आपल्याला, याच्यात जे पाणी आहे ते पाणी असं पिळून काढायचं. हे असं पाणी त्याच्यामधलं पाणी पूर्ण पाणी असं पिळून घ्यायचं. आता पाणी पिळल्यानंतर मी याच्यात काय टाकलं बघा, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर पावडर टाकलं, दोन चमचे आहे या चमच्याने, म्हणजे आपल्या पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे, आणि त्याच्यामध्ये दोन चमचे मी मैदा टाकणार आहे. दोन चमचे मैदा टाकल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकली बघा, मी मसाल्याच्या चमच्यामधूनच टाकली तशी एक चमचा, थोडीशी हळद टाकली आणि थोडासा गरम मसाला टाकला त्याच्यामध्ये आणि थोडे जिरे टाकले आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आता याला मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आता हे मिक्स करून घेतलं आहे आपण. आणि इकडे मी गॅसवरती तेल पण ठेवलं होतं. आपलं तेल पण म्हणजे तापलं आहे आणि लई कडक तेलामध्ये पण नाही तळायचं, थोडे मंद आचेवरतीच तळून घ्यायचे. हे असे एक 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 सोडायचे चमच्याने आणि व्यवस्थित तळून घ्यायचे, म्हणजे आपण पटकन तळल्यावर काव्याने व्यवस्थित तळल्या पण जाणार नाही, त्याच्यामुळे याला मंद आचेवरच तळायचं. आणि असे तळल्यानंतर पण असे छान कडक होतात, म्हणजे कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळं थोडं त्याला एक लेअर अशी कडक लेअर येते. हे बघा, आता मी असेच तळून घेतले. आपले आता पूर्ण सोयाबीन तळून झाले. आता मी एक हे ठेवलं आहे, एक भांडं ठेवलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि त्याच्यात अद्रक लसूणची पेस्ट टाकली आणि त्याच्यामध्ये आता मी कांदा ॲड केला.
कांदा पण असं उभा उभा कट करून घ्यायचा. शिमला मिरची त्याच्यात या भाज्या टाकून व्यवस्थित त्याला परतून द्यायचं. आणि ही मी पत्ताकोबी पण टाकली त्याच्यामध्ये. ज्या आपल्याकडे भाज्या आहेत त्या भाज्या टाकायच्या. गाजर असलं तर गाजर पण टाकायचं. मी याच्यात परत थोडंसं लाल मिरची पावडर टाकली आणि थोडासा गरम मसाला. आता हे कॉर्नफ्लॉवर पावडर आहे बघा, एक चमचा मी कॉर्नफ्लॉवर पावडर घेतली. याला एकदम असं व्यवस्थित मिक्स करायचं आणि मी ते टाकून दिलं त्याच्यामध्ये. व्यवस्थित त्याला असं हलवून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये मी टमाटा सॉस टाकला आहे बघा. हा जो आहे शेजवान सॉस आहे ते पण थोडा टाकला आणि पास्ता सॉस पास्ता सॉस पण मी थोडा टाकला त्याच्यामध्ये. आणि विनेगर आपले थोडं थोडं टाकायचं, जास्त नाही टाकायचं विनेगर पण. तोपर्यंत आपल्या भाज्या पण छान त्याच्यात अशा शिजल्या गेल्या. आणि थोडंसं मीठ थोडंसं टाकायचं, कारण आपण सॉस ते टाकलेले असतात त्याच्यामुळं मीठ थोडं थोडंच लागतं. आणि हे त्याच्यामध्ये हे सोयाबीन टाकून द्यायचे. थोडंसं भांडं छोटं झालं त्याच्यात त्याला. असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा आपलं आता झालं आहे सोयाबीन चिली तयार, खाण्यासाठी तयार झाला आहे. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.